नमस्कार, माझं नाव राजेंद्र उत्तमराव खिर्डीकर, राहणार खिर्डी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दोन हजार नऊपासनं मी महाबीजचे सीड प्लॉट घेतो आणि दोन हजार नऊपासनं मी महाबीजशी संलग्न आहे. सोयाबीन, तूर, हरभरा आणि गहू या गोष्टीचे मी प्लॉट घेतो. यावर्षी महाबीजने आम्हाला रायझोबियम आणि पी एस बी हे इंट्रोड्यूस केलं आणि सीड ट्रीटमेंटसाठी तो वापरायचा आग्रह केला. सरांच्या सांगण्यानुसार आणि सूचनेनुसार आम्ही सीड ट्रीटमेंटसाठी रायझोबियम वापरलं अं, सोयाबीनला आणि काही भाग सोडून दिला होता. त्याचा परिणाम आम्हाला असा जाणवला की ज्या भागात आम्ही रायझोबियम वापरलं होतं तर त्या भागात पिकाची उगवण क्षमता जास्त जाणवली. पुन्हा कोंब पण टरारून उगून आला वर आणि कालांतराने आम्ही दुसऱ्या तिसऱ्या फवारणीच्या वेळेस पण थोडं ड्रेंचिंग केलं, पण त्याचा परिणाम असा झाला की त्या भागात आम्हाला उत्पन्नात बराच फरक जाणवला. एक तर पीक हिरवगार होतं, पानं हिरवे होते, पानाची रुंदी जास्त होती आणि ज्या भागात वापरलं नव्हतं तर तिकडे त्याच्या आणि याच्या उत्पन्नात जवळपास वीस ते पंचवीस टक्क्याचा फरक पडला आणि उत्पादन चांगलं आलं. तसंच आम्ही हरभऱ्याला पण सीड ट्रीटमेंट केली सरांच्या सूचनेनुसार आणि राजमा घेतला होता यावर्षी, राजम्याला पण केली. तर राजम्याला पण आम्ही ड्रेंचिंग वगैरे केली तर राजम्याचं पण उत्पन्न आम्हाला चांगलं आलं. हरभऱ्याचं तर आलंच आम्हाला, परंतु राजमा ह्यावेळेस पहिला प्रयोग होता आणि उत्पादन एक लक्षात आलं की साधारण रायझोबियम आणि पी एस बी वापरल्यामुळे आमच्या उत्पन्नात जवळपास पंधरा ते वीस टक्क्याचा वाढ आम्हाला मिळाली. आणि एक जाणवलं की दाण्याची चमक आणि टपोरेपणा थोडा जास्त होता आणि मेन म्हणजे जमीन अगदी भुसभुशीत राहिली ज्या भागात ते वापरलं होतं ते. त्यामुळे रासायनिक खताचा वापर कमी झाला आणि आता दरवर्षी वापरूचा निश्चय केला आम्ही आणि ह्या पुढच्या वर्षीपासून आम्ही सगळ्याच पिकांना जे द्विदल वर्गीय पिकं आहे त्याला रायझोबियम वापरणार. धन्यवाद.